T B P news, आवाज तुमचा, साथ आमची.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांना निवडणूक आयोगानं मोठा दिलासा दिलाय. काही दिवसांपूर्वी अजित पवार यांनी इंदापूर येथील छोट्या सभेत निधी वाटपाबाबत एक वक्तव्य केलं होतं. त्यानंतर अजित पवार यांनी आचारसंहितेचा भंग केल्याची तक्रार होती. या प्रकरणी आता अजित पवार यांना आयोगानं दिलासा दिलाय. राज्यात ठिकठिकाणी ईव्हीएममध्ये तांत्रिक बिघाड, अधिकाऱ्यांची धावपळ, मतदार रांगेत ताटकळले. बारामती लोकसभा मतदारसंघातील रिटर्निंग ऑफिसर यांनी अजित पवार यांनी क्लीन चिट दिली आहे. निवडणूक आयोगानं काल एक अहवाल पाठवला. या अहवालात अजित पवार यांनी इंदापूर येथील सभेत केलेल्या वक्तव्यात आदर्श आचारसंहितेचा भंग नसल्याचं अहवालात आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा व्हिडिओ पाहिला. या व्हिडिओत आचारसंहितेचं उल्लंघन झाल्याचं आढळून आलेलं नाही, अशी माहिती निवडणूक अधिकारी कविता द्विवेदी यांनी दिली आहे. अजित पवार यांच्या सभेतील व्हिडिओत पवार यांनी कोणत्याही पक्षाचे किंवा उमेदवाराला मतं द्यायची हा उल्लेख केलेला नाही. अजित पवार मतदारांना ईव्हीएमसाठी मतदान करण्यास सांगत असल्याचं ऐकलं. उमेदवार किंवा पक्षाला मतं द्या असं ते म्हणाले नाहीत. त्यामुळे आचारसंहितेचं उल्लंघन होत नाही असंही त्यांनी यात म्हटलंय. इंदापुरात काही दिवसांपूर्वी सभा होती. यावेळी अजित पवार म्हणाले होते की काय लागेल तो निधी द्यायला सहकार्य करू, पाहिजे तेवढा निधी देतो, पण मशीनमध्ये बटन दाबा कचा कचा म्हणजे मलाही बरं वाटेल, नाहीतर माझा हात आखडता होईल. या वक्तव्यावरून वाद सुरू झाला होता.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.